नमस्कार, balvishwa marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण हिवाळा विशेष 6 वेगवेगळ्या प्रकारचे अगदी वेट गेनिंग, इम्युनिटी बूस्ट करणारे, सर्दी कफ खोकल्यापासून मुलांना दूर ठेवणारे आणि भरपूर ताकद देणारे, मुलांना हिवाळ्यामध्ये उबदार ठेवणारे सूपचे प्रकार पाहणार आहोत. वळूया पहिल्या सूपच्या प्रकाराकडे, जो आहे पालक सूप. हा बनवण्यासाठी मी कुकरमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला भरपूर अशी स्वच्छ धुतलेली पालकची हिरवीगार पानं घालून घ्यायची आहेत. हे तुम्हाला कट करण्याची गरज नाही, कारण आपण हे शिजवून घेणार आहोत, त्यामुळे आहे असे घालायचे आहेत, कट करण्याची अजिबात गरज नाही. भरपूर असे पालक तुम्हाला यामध्ये घालायचं आहे. यासोबतच आपल्याला यामध्ये 2 घालायचे आहेत लसणाच्या पाकळ्या आणि एक अगदी छोटा बटाटा मी वरची सालं काढून बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत आणि हा सुद्धा यामध्ये घालायचा आहे. बटाट्यामुळे याला छान असं क्रीमी टेक्स्चर येतं, छान अशी गोडसर चव सुद्धा येते. त्यानंतर मी इथे सैंधव मीठ घातलेलं आहे. बाळ 1 वर्षापेक्षा मोठा असेल तरच मिठाचा वापर तुम्हाला या रेसिपीमध्ये करायचा आहे. त्यानंतर कव्हर करून 1-2 मिनिटासाठी तुम्हाला हे कुक करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त शिजवायची गरज नाही, पालक अगदी क्विक शिजते, त्यामुळे पटकन तुम्हाला हे 2 ते 3 शिट्ट्यामध्ये कुकर बंद करायचा आहे किंवा गॅस बंद करायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता आपले पालक ही शिजलेली आहे, त्याचबरोबर बटाटा सुद्धा शिजलेला आहे. पालक आणि बटाटा मी वेगळे काढून घेतलेले आहे, जेणेकरून हे पटकन थंड होतील आणि जे पाणी आहे हे सुद्धा आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. हे पाणी आपण पुढे रेसिपीमध्ये वापरणार आहोत. पालक आणि बटाटा व्यवस्थित थंड झाले की त्यानंतर आपण ब्लेंडर जारमध्ये घालून घेणार आहोत. जो आपला पालकचा स्टॉक राहिलेला आहे तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याची छान अशी प्युरी किंवा पेस्ट तुम्हाला ब्लेंडरमध्ये किंवा मिक्सर जारमध्ये करून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान क्रीमी अशी पालकची प्युरी आपली तयार झालेली आहे. ही प्युरी तुम्ही 6 महिन्याच्या बाळाला सुद्धा देऊ शकता आणि हा जो सूप आहे हा 7 महिन्यापेक्षा मोठे जी बाळं आहेत किंवा 7 महिन्याच्या आसपासची जी बाळं आहेत त्यांना तुम्ही देऊ शकता. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी थोडंसं तूप घातलेलं आहे, त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. जिरे हलकेसे तडतडले की त्यानंतर आपण जी पालकची प्युरी केलेली होती ती घालून घ्यायची आहे. तुम्हाला वाटत असेल बाळाच्या घशामध्ये हे जिरे अडकतील तर तुम्ही जिरे पावडरचा वापर इथे करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. तुपाऐवजी तुम्ही बटरचा वापर सुद्धा करू शकता किंवा तेलाचा वापर करू शकता. काळी मिरीची पावडर यामध्ये घातलेली आहे. तुम्ही हवं तर थोडासा हिंग सुद्धा यामध्ये घालू शकता, ज्यामुळे टेस्ट आणि बाळाला डायजेशनसाठी सुद्धा ते उत्तम राहील. तर छान अशी आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि आपला पालकचा सूप आहे हा रेडी आहे. हा सूप शक्यतो तुम्ही बाळाला इव्हिनिंग टाइमला जर देत असाल तर मुलांचं शरीर उबदार राहील आणि बाळाला भरपूर असं पोषण मिळायलाही मदत होईल, बाळाचं वजन वाढेल आणि सर्दी कफ खोकल्यापासून सुद्धा मुलं हे दूर राहायला मदत होते. सो हा स्पिनॅच किंवा पालकचा सूप जरूर ट्राय करा. त्यानंतरचा पुढचा आहे आपला खूप साऱ्या भाज्या असणारा सूप. बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की व्हेजिटेबल सूपची रेसिपी दाखवा. तर इथे मी कॅरेट घेतलेला आहे, बीन्स आहेत, थोडंसं बटाटा घेतलेला आहे, कॅप्सिकम घेतलेली आहे म्हणजेच ढबू मिरची, अर्धा बीट घेतलेला आहे, थोडासा कॉलीफ्लॉवर घेतलेला आहे, कॉर्न किंवा मक्याचे दाणे घेतलेले आहेत, हिरवा मटार घेतलेला आहे. हे सगळ्या भाज्या व्यवस्थित धुवून मी बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये एक आल्याचा छोटा तुकडा, 2 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, 2-3 काळी मिरी आणि लवंग सुद्धा यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर 1 ते 1.5 ग्लास आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला छान असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर तुम्ही थोडंसं पिंक साल्ट यामध्ये घालू शकता किंवा साधं आपलं पांढरं मीठ आहे ते सुद्धा यामध्ये वापर करू शकता. त्यानंतर झाकण लावून आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आपोआप याची जी वाफ आहे ही निघून जाऊ द्यायची आहे आणि त्यानंतर कुकरचं झाकण ओपन करायचं आहे आणि ह्या सगळ्या भाज्या किंवा पाणी हे एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे, जेणेकरून हे लवकर थंड होईल. हे जे पाणी आहे हे पाणी तुम्ही 6 ते 7 महिन्याच्या बाळाला सुद्धा देऊ शकता. बाळासाठी ते खूप जास्त पौष्टिक असा आहार बनेल. त्यानंतर पाण्यासहित सगळ्या भाज्या मी ब्लेंडर जारमध्ये घातलेल्या आहेत आणि याची स्मूथ अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता खूप छान अशी आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. सगळ्या भाज्या यामध्ये आहेत, त्यामुळे भरपूर हेल्दी आहे, पौष्टिक आहे, गोडसर आहे, लहान मुलांना आवडायला सुद्धा मदत होते. कढईमध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे, तुम्ही बटर किंवा तेलाचा वापर करू शकता. त्यामध्ये जिरे घातलेले आहे, तुम्ही जिरे पावडर वापरू शकता आणि आपण जी भाज्यांची प्युरी केलेली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. छान असं मिक्स करायचं आहे आणि याला उकळी काढून घ्यायची आहे. त्या अगोदर याचा फ्लेवर आणखी वाढवण्यासाठी मी यामध्ये थोडीशी धणे पावडर घातलेली आहे, ब्लॅक पेपर म्हणजेच काळी मिरीची पावडर घातलेली आहे, थोडीशी दालचिनी पावडर यामध्ये घातलेली आहे. तुम्ही हवं तर थोडासा हिंग सुद्धा यामध्ये घालू शकता. या सगळ्या ज्या काही पावडर आहेत किंवा हे सगळे जे काही मसाले आपण यामध्ये घातलेले आहेत यामुळे याला एक खूप छान टेस्ट येते आणि मुलांना सर्दी कफ खोकल्यापासून प्रोटेक्शन मिळायला मदत होते. छान एक उकळी आली की त्यानंतर आपल्याला हा गरमागरम सूप बाळाला सर्व करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अतिशय हेल्दी आणि टेस्टी असा सूप आपला तयार झालेला आहे. पुढचा सूपचा प्रकार आहे मशरूमचा सूप. हा Mashroom soup बनवण्यासाठी अर्थातच आपल्याला लागणार आहेत मशरूम. इथे 5 मशरूम घेतलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. हे थोडेसे वरून खराब असतात किंवा घाण असतात, हे तुम्ही आहे असे स्वच्छ धुवून सुद्धा घेऊ शकता, पण मी इथे कट केलेले आहेत आणि त्यानंतर याची जी वरची सालं आहेत ही आपल्याला काढून घ्यायची आहेत. नॉर्मली हे धुवून घेतले तरीही चालतात, पण मला हे असं काढून घेणं हे जास्त योग्य वाटतं आणि म्हणून मी ही वरची सालं हे या पद्धतीने काढून घेते. तुम्ही ते पाहू शकता. त्यामुळे आपला मशरूम आहे हा अगदी स्वच्छही होतो आणि मला जरा ते व्यवस्थित वाटतं, त्यामुळे तुमचा हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल काढायचं तरी तुम्ही हे स्वच्छ असं धुवून घेऊ शकता. यानंतर मी असे सगळे मशरूमची वरची स्किन काढून घेतलेली आहे, स्वच्छ असं 2 ते 3 वेळा पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता अगदी चकचकीत पांढरं आपलं हे मशरूम दिसत आहे. त्यानंतर आणखी छोट्या छोट्या तुकड्यामध्ये हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अगदी स्मॉल पीसेस मी इथे केलेले आहेत मशरूमचे.
त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. तेलामध्ये जिरे घातलेले आहेत. जिरे छान तडतडले, तुम्ही इथे जिरे पावडरचा सुद्धा वापर करू शकता. जिरे छान तडतडले की त्यामध्ये आलं आणि लसणाची खिसलेलं टाकलेलं आहे. तुम्ही पेस्ट सुद्धा यामध्ये घालू शकता किंवा आहे असेही घालू शकता. त्यानंतर अगदी बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. हा सुद्धा टोटली ऑप्शनल आहे, मुलांना आवडत नसेल, तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि आपण जे मशरूमचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले होते ते सगळे तुकडे यामध्ये घालून घ्यायचे आहे. थोड्या वेळ तेलासोबत परतायचे आहेत. मशरूम हे खूप लवकर शिजतात, त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी अगदी क्विक बनवणं सोपं जातं. 1 वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठी थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे. परत एकदा छान असं तेलासोबत हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये तुम्हाला साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. सुरुवातीला हे पाणी अगदी कमी घालायचं आहे आणि त्या पाण्यामध्येच तुम्हाला हे मशरूम झाकून शिजवून घ्यायचे आहेत. आता इकडे मी एका वाटीमध्ये 1 चमचा घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. हे कॉर्नफ्लॉवर नाही, तुम्ही इथे पाणी ओतल्यानंतर तुम्हाला समजेल कॉर्नफ्लॉवर असतं ते पाण्यामध्ये लगेच विरघळतं, गठ्ठे होत नाहीत, याचे गठ्ठे झालेले आहेत. तर हे आहे तांदळाचं पीठ आणि हे आपल्याला छान असं पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. Mashroom soup हा दाटसर बनण्यासाठी आपण याचा वापर करणार आहोत. इकडे आपले मशरूम आहेत हे व्यवस्थित असे छान शिजलेले आहेत, थोडेसे ट्रान्सपरंट दिसत आहेत. त्यामध्ये मी परत बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे. कोथिंबीर मला मशरूमच्या सूपमध्ये थोडी जास्त असलेली आवडते, तुम्ही कमी जास्त याचं प्रमाण करू शकता. यामध्ये तुम्हाला आणखी 1 ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपण जी तांदळाची स्लरी केलेली होती, पेस्ट केलेली होती, तर ती यामध्ये घालून घ्यायची आहे. यामुळे याला छान असा दाटसरपणा येतो आणि ज्यामुळे सूप अगदी क्रीमी बनतो. यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी ब्लॅक पेपर पावडर घालायची आहे. ब्लॅक पेपर पावडर घातल्यामुळे बाळांना किंवा मुलांना हे तिखट लागणार नाही, उलट याची चव वाढायला मदत होईल. शिवाय सर्दी कफ खोकला बाळाला जर असेल तर त्यापासून सुद्धा बाळाचं प्रोटेक्शन होईल किंवा तो लवकर कमी यायला मदत होईल. त्यामुळे सूपच्या प्रत्येक प्रकारामध्ये तुम्हाला ब्लॅक पेपर पावडर घालणं, काळी मिरी पावडर घालणं किंवा जी दालचिनी पावडर आहे ती घालणं कंपल्सरी आहे आणि ते घातल्यामुळे त्याची टेस्ट आहे ही आणखी एन्हान्स व्हायला मदत होईल. तर असा हा एक उकळी काढल्यानंतर आपला Mashroom soup तयार झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी दाटसर आणि खूप क्रीमी असा हा आपला Mashroom soup तयार होतो आहे. मशरूमचे तुकडे तुम्हाला बाळाच्या टेस्टनुसार किंवा वयानुसार जेवढे बारीक हवे आहेत तेवढे चॉप करू शकता किंवा तुम्ही मिक्सरमधून सुद्धा फिरवून घेऊ शकता. तर असा हा आपला झटपट Mashroom soup तयार आहे. मशरूममध्ये भरपूर असं व्हिटॅमिन डी असतं, त्यामुळे हिवाळ्यामध्ये तर तुम्हाला मुलांच्या हाडांमध्ये मजबूती आणण्यासाठी हे Mashroom soup जरूर ट्राय करायचं आहे. यानंतरचा आपला पुढचा जो प्रकार आहे सूपचा तो आहे मोड आलेल्या मुगांचं सूप. मोड आलेले मूग इथे आपण 1 वाटी घेतलेले आहेत, छान असे मोड आणून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी 1 गाजर बारीक कट करून वरची सालं काढून धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 लसणाच्या पाकळ्या, 1 छोटासा आल्याचा तुकडा यामध्ये घेतलेला आहे. धणे पावडर थोडीशी घेतलेली आहे, अगदी थोडीशी इथे हळद मी घातलेली आहे. त्यानंतर लवंग, काळी मिरी आणि दालचिनीची एक छोटासा तुकडा मी यामध्ये घातलेला आहे. 1 वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठी तुम्हाला इथे थोडंसं मीठ घालायचं आहे आणि 1 ते 1.5 ग्लास पाणी यामध्ये घालून तुम्हाला छान असं हे मिक्स करायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता की जे काही आपले सूपचे प्रकार आहेत हे खूप झटपट बनतात, कारण यामध्ये तुम्हाला खूप काही करण्याची गरज नसते. तर इथे आपण झाकण लावलेलं आहे. याच्या शिट्ट्या तुम्हाला थोड्याशा जास्त करायच्या आहेत कारण मूग शिजायला थोडा वेळ लागू शकतो. तुम्ही ते पाहू शकता छान असं आपलं हे सगळे जे इन्ग्रेडियंट आहेत हे छान शिजलेले आहेत. याचं सुद्धा जे वरचं पाणी आहे हे तुम्ही 6 ते 7 महिन्याच्या बाळाला देऊ शकता. बाळासाठी ते खूप जास्त बलवर्धक ठरेल, बाळाच्या वजन वाढीसाठी खूप हेल्पफुल ठरेल. आता यामध्ये जे आपण खडे मसाले घातले होते म्हणजे दालचिनीचा तुकडा आहे किंवा जर तुम्हाला हवं असेल तर काळी मिरी आणि लवंग जे आहे ते सुद्धा तुम्ही बाजूला काढून घेऊ शकता. हे थंड करायचं आहे आणि पाण्यासहित हे सगळं आपल्याला ब्लेंडर जारमध्ये घालून त्याची छान अशी पेस्ट किंवा प्युरी करून घ्यायची आहे, जेणेकरून बाळाला ते खायलाही इझी पडेल. छान हे सगळे पदार्थ एकमेकांमध्ये ब्लेंड होतील आणि सूपची जी काही टेस्ट आहे ही वाढायला मदत होईल. छान मी हे असं ब्लेंडरमध्ये स्मूथ याची अशी पेस्ट किंवा प्युरी करून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता छान आपलं असं हे पेस्ट किंवा एक छान क्रीमी असं टेक्स्चर याला आलेलं आहे आणि स्मूथ अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी एक चमचा तूप घातलेलं आहे. तुम्ही इथे तुपाऐवजी बटर किंवा तेलाचा वापर करू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलू द्यायचे आहेत किंवा तडतडू द्यायचे आहेत. तुम्ही जिरे पावडरचा सुद्धा वापर करू शकता. या सूपमध्ये हिंगाचा वापर तुम्हाला कंपल्सरी करायचा आहे, जेणेकरून बाळाला हे डायजेस्ट करायला अगदी इझी पडेल आणि याची टेस्ट सुद्धा वाढेल. त्यानंतर आपण जी पेस्ट केलेली होती तर ती पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. मला हे सगळं मिक्सचर थोडंसं दाटसर वाटत आहे आणि म्हणून मी आणखी थोडं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्हाला जसं हवं आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक उकळी काढून हा सूप सुद्धा रेडी आहे. तुम्ही हा बाळाला स्नॅकमध्ये, इव्हिनिंगमध्ये किंवा मॉर्निंगमध्येही देऊ शकता. अगदी छान बलवर्धक आणि टेस्टी असा हा आपला मोड आलेला मुगाचा सूप तयार होतो. तुम्ही इथे पाहू शकता खूप छान दिसतो आहे आणि तेवढाच हेल्दी सुद्धा आहे. त्यानंतरचा पुढचा आपला सूप आहे तो आहे कॉर्न सूप. हा कॉर्न सूप बनवण्यासाठी मी इथे साधारणतः एक छोटी वाटी उकडलेले कॉर्न किंवा मक्याचे दाणे घेतलेले आहेत. त्यामधले अर्धे जे आहेत ते मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. बा खूप लहान असेल, चावून खात नसेल तर तुम्ही सगळे जे कॉर्न आहेत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक याची पेस्ट करून घेऊ शकता. थोडंसं पाणी घालून आपल्याला याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता छान अशी आपली कॉर्नची पेस्ट तयार झालेली आहे. ह्या पेस्टमुळे तुम्हाला यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालण्याची गरज नाही. छान अशी आपली ही कॉर्नची पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आले लसणाची पेस्ट तुम्हाला घालायची आहे आणि जे आपले अर्धे ठेवलेले कॉर्न होते ते सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. यासोबतच तुम्ही आणखी काही भाज्या सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. मी अगदी बारीक चॉप केलेला गाजर जे आहे कॅरेट ते घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही त्याही घालू शकता. हे सगळं आपल्याला आता तेलासोबत थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, कॉर्न इथे ऑलरेडी मी उकडून घेतलेले आहेत, मक्याचे जे दाणे आहेत ते ऑलरेडी उकडून घेतलेले आहेत, त्यामुळे खूप जास्त वेळ तुम्हाला शिजवण्याची गरज नाही. 1 वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठी थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर ब्लॅक पेपर पावडर यामध्ये ॲड करायची आहे. छान असं हे मिक्स करायचं आहे आणि थोडा वेळ याला तेलासोबत परतून आपल्याला झाकून हलकंसं जे कॅरेट आहे किंवा गाजर आहे हे शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, झाकून शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता हे छान मऊ झालेलं आहे. यानंतर आपण जी थोडी कॉर्नची पेस्ट बनवलेली होती तर ती पेस्ट सुद्धा यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. यामुळे तुम्हाला कॉर्नफ्लॉवर घालण्याची गरज नाही पडत, याला एक छान असं क्रीमी दाटसर टेक्स्चर येतं. बाळ खूप लहान असेल तर तुम्ही सगळे कॉर्न किंवा ह्या सगळ्या भाज्या आहेत याची सुद्धा पेस्ट करून घेऊ शकता आणि त्याचा सूप बनवू शकता. आवश्यकतेनुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे, छान एकजीव करायचं आहे आणि एक उकळी येईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. जसे याला उकळी येईल तर त्यानंतर हे जे सूप आहे हे अतिशय क्रीमी आणि दाटसर बनायला लागेल. तुम्ही ते पाहू शकता छान आपली एक सूपला उकळी आलेली आहे आणि त्यानंतर आपण हे सर्व करण्यासाठी रेडी आहे. तर तुम्ही ते पाहू शकता खूप छान असं अगदी हॉटेलमध्ये किंवा मार्केटमध्ये मिळतं तसं हे सूप तयार झालेलं आहे. गरमागरम हे वाफाळतं सूप तुम्ही मुलांना देत असाल तर मुलांसाठी ते खूप जास्त फायदेशीर ठरेल. कॉर्न जे आहेत हे मुलांचं डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी अतिशय उपयुक्त असतात, तर त्यामुळे हिवाळ्यामध्ये कॉर्नचं सूप हे मुलांना दिलंच पाहिजे. तर असं हे कॉर्नचं सूप आपलं रेडी आहे. त्यानंतर पुढचं आहे टोमॅटो, बीटरूट आणि कॅरेटचं सूप. यासाठी मी एक बीटरूट घेतलेला आहे, अर्ध टोमॅटो आणि अर्ध गाजर घेतलेलं आहे. वरची सालं काढून गाजर आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे, बिया काढून टोमॅटो कट करायचा आहे, वरची सालं काढून बीट सुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. बीट सुद्धा मी इथे अर्धच वापरलेलं आहे. त्यासोबतच मी इथे एक घेतलेली आहे लसणाची पाकळी, तमालपत्र आणि एक पुदिनाचं पान. कुकरमध्ये मी थोडंसं बटर घातलेलं आहे, तुम्ही हवं तर तेलाचा किंवा तुपाचा वापर यामध्ये करू शकता. बटर छान मेल्ट झालं, थोडं गरम झालं की त्यामध्ये लसूण, तमालपत्र आणि पुदिनाचं पान घालायचं आहे. छान असं थोडा वेळ फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्ये टोमॅटो, बीटरूट आणि जे आपण कॅरेट घेतलेलं होतं तेही घालायचं आहे. सुरुवातीला टोमॅटो घालून त्यामध्ये थोडंसं मीठ घालून ते मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कॅरेट आणि बीटरूट सुद्धा यामध्ये, गाजर आणि बीटरूट सुद्धा यामध्ये घालायचं आहे. थोडा वेळ छान असं हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एक खजूर भिजत ठेवलेली होती, त्याची वरचे जे जाड साल आहे ते काढून घेतलेलं आहे आणि बाकीची खजूर यामध्ये घातलेली आहे, ज्यामुळे याला आणखी गोड असा एक गोड अशी चव येईल आणि मुलं खायलाही मदत होईल. त्यानंतर 1 कप पाणी यामध्ये ॲड करायचं आहे, छान असं मिक्स करायचं आहे आणि याच्या आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत किंवा हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः 2 ते 3 शिट्ट्यामध्ये हे व्यवस्थित शिजतं. 2 ते 3 शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता, आपलं बीटरूट असेल, कॅरेट आहे किंवा गाजर आहे, हे छान असं शिजलेलं आहे. जे तमालपत्र आपण घातलेलं होतं ते बाजूला काढून घ्यायचं आहे.
जे पाणी मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि जे गाजर, बीट आणि टोमॅटो होतं तर ते मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, छान अशी आपली याची पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर मी एका पॅनमध्ये ही सगळी पेस्ट काढून घेतलेली आहे आणि जे आपलं शिल्लक राहिलेलं पाणी होतं कुकरमध्ये तर ते पाणी सुद्धा यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि हे छान असं आपल्याला मिक्स करून साधारणतः पुढच्या 2 ते 3 मिनिटापर्यंत लो मिडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला वरून थोडीशी ब्लॅक पेपर पावडर टाकायची आहे, ज्यामुळे याचा फ्लेवर आणखीही वाढेल आणि मुलांचे सर्दी कफ खोकला सुद्धा दूर व्हायला मदत होईल. परत एकदा छान मिक्स करून तुम्हाला हे एखाद्या मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि हे सर्व करण्यासाठी रेडी आहे. याचा बलवर्धकपणा आणखी वाढवण्यासाठी तुम्ही यामध्ये थोडीशी घरामध्ये जी आपली दुधावरची साय येते तर ती साय फेटून ती या पद्धतीने तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये यावरती घालू शकता आणि मुलांना हे सर्व करू शकता. तर असं हे आपलं छान हिमोग्लोबिन वाढवणारं सूप तयार आहे. जरूर ट्राय करा आणि या सर्व सूपच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे सांगायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye, see you.